अलमट्टीचा विसर्ग अडीच लाख क्युसेसने गुरुवारी सकाळी साडेदहा पासून सुरू. जिल्हाधिकारी अमोल येडगे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिरोळ तालुक्यातील महापुराच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी सकाळी अकराच्या दरम्यान सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो सध्या जे पाऊस पडत आहे, काल पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी आहे ती आता धोक्याच्या पातळीपर्यंत आपली त्याची लिमिट क्रॉस केलेली आहे. त्या अनुषंगाने आता पूर्ण जिल्ह्यातील पूरपरिस्थितीचा आम्ही आढावा घेतोय. आज आता शिरोळमध्ये मी तालुक्याचा आढावा घेतलेला आहे. शिरोळमध्ये सध्या इशारा पातळीपर्यंत पाणी आपलं कुरुंदवाड असेल किंवा बाकीची जी आपली गावं आहेत खालची, त्या ठिकाणी इशारा पातळीपर्यंत अजून पाणी आलेलं नाही. परंतु राधानगरी धरणाचं एक गेट ओपन झाल्यामुळे आपण या ठिकाणी सुद्धा सतर्क आहे. ज्या ज्या गावामध्ये इशारा पातळीपर्यंत पाणी गेल्यानंतर लोकांना शिफ्ट करावं लागू शकतं, त्या गावांची यादी, त्या नागरिकांची यादी आणि निवारा केंद्रांची तयारी आपली झालेली आहे. अलमट्टीमधला जो आत्ताचा विसर्ग आहे तो अडीच लाख क्युसेक्स विसर्ग सध्या साडेदहा वाजल्यापासून झालेला आहे आणि वरचा जसा आपला विसर्ग वाढेल तसा आपण अलमट्टी प्रशासनाच्या संपर्कात आहे, विसर्ग वाढवण्यात यावा या अनुषंगाने. तर बाकी पूर परिस्थितीच्या अनुषंगाने नियोजन आहे त्या तालुक्या टीमने केलेलं आहे. कंट्रोल रूम या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.